संतोष देशमुखांचे लोकेशन देणाऱ्यालाही पोलीसांनी उचलले. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. संतोष देशमुख यांची हत्या नऊ डिसेंबरला झाली. त्याचे केजजवळील टोलनाक्यावरून अगोदर आरोपींनी अपहरण केले आणि त्यानंतर त्यांना एका स्कार्पिओ गाडीतून घेऊन जाऊन त्यांची क्रूर हत्या करण्यात आली. आरोपी सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना संतोष देशमुख यांचे लोकेशन देण्याचे काम मस्साजोगच्या सिध्दार्थ सोनवणे याने केले होते. आरोपींच्या मोबाईलमधून पोलिसांना ही माहिती मिळाली आणि त्यानंतर सिध्दार्थ सोनवणेची माहिती घेत असताना तो हत्या झाली त्या दिवसापासून मस्साजोगमधून गायब झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तो ऊस वाहतूक करणाऱ्या गाडीवर काम करतो, अशी ही माहिती समोर आली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्याचा कसून शोध सुरू केला. काल त्याला मुंबईतील कल्याणमधून थेट ऊसाच्या गाडीतून उचलून जेलमध्ये टाकण्यात आले. नऊ डिसेंबरला सकाळपासून सिध्दार्थ सोनवणे हा संतोष देशमुख यांच्या मागावर होता. ते कारमधून केजकडे निघाल्यानंतर त्यांचे लोकेशन आरोपींना देण्याचे काम तो करत होता, अशी माहिती आता पोलीस सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता नेमके लोकेशन देण्याचे काम त्याला कोणी सांगितले होते, हत्या करण्यात येणार आहे याची माहिती त्याला होती का, याची माहिती त्याच्याकडून मिळाल्यानंतर आणखी कोणाचा या हत्याकांडात सहभाग होता का, हत्याकांडाच्या प्रकरणाचा कट कसा रचला गेला याची ही माहिती समोर येणार आहे. पोलीस आता या हत्याकांडाची ए टू झेड स्टोरी शोधताना दिसत आहेत आणि एक एक कडी उलगडत हत्याकांड प्रकरणाचा तपास करत आहेत. सिध्दार्थ सोनवणे हा मस्साजोग या गावचा रहिवासी असून तो संतोष देशमुख यांच्या अंत्यविधीच्या वेळीही हजर होता, अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यामुळे आता सिध्दार्थ सोनवणे हा संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतरही काही माहिती आरोपींना पुरवत होता का, याची माहितीही आता पोलीस शोधत आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.